मित्रांनो, स्वप्न जगण्याची पहिली पायरी म्हणजे जीवनाचा उत्साह पाहिजे. न्यूटन सारख्या शास्त्रज्ञाला कोणीतरी विचारलं, न्यूटन साहेब तुम्ही लग्न का नाही केलं? पटकन ते काय बोलले विनोदाने, अरे राहूनच गेलं, विसरलोच. याचा अर्थ तुम्हाला नक्कीच कळला असेल की आपल्या स्वीकारलेल्या ध्येयात हे ज्ञानयोगी आणि विज्ञानयोगी इतके आतमध्ये गेलेले असतात की त्यांना दाग दागिने, कपडे, लत्ते, प्रसिद्धी, फोटो, छायाचित्र, नाव याची पर्वा नसते हो. प्रत्येक गोष्ट जे बेतून घेतात ना, असा दिसेन का, तसा आहे का, अमुक मानचिन्हाची उंची किती, पुष्पगुच्छात 4 फुलं की 40, त्यांच्यासाठी वसंत फुलत नाही. मित्रमैत्रिणीनो, इथल्या कोवळ्या तरुणाला मला सांगायचंय, आज यशस्वी असाल, आज यशस्वी असाल तर आजच्या यशाच्या आनंदात इतके गुंतू नका की उद्याचं यश जे उमलणार आहे ते आजच्या यशाच्या आनंदात संपून जाईल. आजची फुलं सुगंध घ्या, बाजूला ठेवा आणि फांदीत लपलेल्या नव्या कळ्यांची काळजी घ्या. मला मध्यंतरी कळलं की गुणवत्ता यादीत आलेला एक मुलगा नापास झाला 11वीला, आणि त्याचं कारण कळल्यावर मला धक्का बसला. का? कारण तो पुढच्या वार्षिक परीक्षेपर्यंत आधीचे सत्कारच घेत होता. सारखे सत्कार, इतके सत्कार, अरे रे रे, म्हणजे जसं अति अत्तराने डोकं घमघमावं तसं अति सत्काराने अर. आणि जॉर्ज बर्नार्ड शॉ, बर्नार्ड शॉच्या एका नाटकाच्या 1000व्या प्रयोगाबद्दल सत्कार करायला आले संयोजक. शॉ साहेब तुम्हाला गुच्छ द्यायचा आहे, चला ना लवकर नाट्यगृहाकडे. शॉ हसून काय म्हणाले, थोडं थांबा, कारण सत्कार आहे तो झालेल्या नाटकाच्या हजाराव्या प्रयोगाचा, पण नवीन नाटक लिहायला बसलोय, त्याचा पहिला अंक लिहून संपल्याशिवाय उठणार नाही. ही जी मी उदाहरणं सांगतो, ऐका, ही जी उदाहरणं मी सांगतोय ती चमकदार आहेत म्हणून सांगतोय का? माझ्या यादीत तर अजून इतकी नावं आहेत, पण घड्याळ पुढे सरकतंय, मी आत्ताच बोललो आणि मीच जर विसरलो तर मग उल्हास म्हणतील स्वतःचं मनगट्ट पाहायचं होतं, जगाला सांगताय पण तुमची वेळ संपत आले. मित्र हो, खरंच सांगतोय, आज या सगळ्या स्वप्नपूर्तीच्या वाटेवर एकच सांगेन की सगळा प्रवास सोपा नसतो. सगळा प्रवास सोपा नसतो म्हणून तर तो प्रवास असतो. मित्र हो, प्रवासाला निघताना गाडी चुकणं, गाडी जर चढलो तर जागा न मिळणं, जागा मिळाली तर खिडकी वाऱ्याकडची न मिळणं, हे सगळं प्रवासातलाच एक भाग आहे. खरं सांगा मित्रांनो, परिकथा एखाद्या इसापानी लिहावी त्याप्रमाणे जीवनाची परिकथा कुणीतरी लिहून तशी जगता येते का? मित्रांनो, जीवलगांचा विरह होणार, आर्थिक प्रतिकूलता येणार, केव्हा तरी दंश होणार, केव्हा तरी अपमान होणार, केव्हा तरी अपयश मिळणार. हे सगळं जे मिळणार तो सगळा मिळून जगण्याचा एक भाग आहे. पाडगावकरांची एक सुंदर ओळ आहे, पत्र म्हणजे कागदाचा एक तुकडा. आणि पुढे म्हणतात, अह, पत्र म्हणजे काळजाचा एक तुकडा. तशीच त्या कवितेत पुढची ओळ आहे, मृत्यू म्हणजे जीवनाचा एक तुकडा. मित्र हो, तेव्हा आयुष्यातले पराभव आता मी जे सांगतोय समारोपाला जाताना ते करून ठेवा. पराभव पराभव नसतातच, तो पुढच्या असंख्य विजयांचा एक भाग असतो. मला एक आई आली सांगायला, कार्यक्रम संपल्यानंतर एका मुलाला घेऊन एक आई आली, बरं झालं तुमचं ऐकलं माझ्या मुलानी. म्हटलं म्हणजे? हो, आत्महत्या करायला निघाला होता, मी पाहिलं हो, बरं झालं लवकर पाहून घेतलं आत्महत्या करण्यापूर्वी. म्हटलं काय झालं? 0.5 नी त्याची गुणवत्ता यादी हुकली ना, म्हणून तो जीव देणार होता. मी त्या मुलाला खडसावून काय म्हटलं, अरे 0.5 नी तुझा गुणवत्ता यादी हुकली म्हणून तू जीव घेण्या इतका तयार होतोस, याचा अर्थ तो गुणवत्ता यादीच्या पात्रतेचाच नव्हतास. तो म्हणाला कसं काय सर? अरे वेड्या, आयुष्यात काही गोष्टी हुकतात हेच ज्याला कळतं तोच न लिहिलेल्या गुणवत्ता यादीतला विद्यार्थी असतो. म्हणून त्रिमितीचे इथे जे बसलेले सदस्य आहेत, या खुर्चीवर स्थानापन्न झालेली मगाशी जी प्रश्नचिन्ह होती ती आता उत्कट उद्गार चिन्ह झाली आहे. असे थक्क झालेत आणि ठरवलंय त्यांनी, प्रत्येकाने ठरवलंय, आणि ते हे ठरवलंय की बस प्रवीणजी, छोटीशी निराशा होती झटकून टाकली, वेळेचा उपयोग करू, प्रतिकूलतेची अनुकूलता करू आणि अनुकूलता असेल तर त्याची प्रतिकूलता न करता झेप घेऊ पुढे. मित्र हो, खरंच 1.25 तासाचं माझं बोलणं हे माझं समग्र बोलणं नाही.
म्हणून मी पुस्तकातून बोलतो, मी कार्यक्रमांतून बोलतो, मी माझ्या कवितेतून, माझ्या लेखनातून बोलतो आणि तुमच्यापर्यंत जाण्याचा आणि तुम्ही माझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करता. मित्रमैत्रिणींनो, आज त्रिमितीचे उल्हासजी, सुहासजी आणि त्यांची सगळी मंडळी, ही सगळी जी सळसळणारी तरुण मुलं आहेत, इतक्या संख्येने आलेले एवढे श्रोते आहेत आणि काळजाच्या आतल्या जिद्दीच्या तेलाचा दिवा करून झगमगणारा हा तुमचा दीपोत्सव आहे. या दीपोत्सवात आयुष्यात एक नवा विषय मांडण्याची पहिल्यांदा इतक्या ठिकाणी मी व्याख्यान दिली, पण स्वप्न जगा आणि स्वप्न बघा किंवा स्वप्न बघा आणि स्वप्न जगा हे सूत्र या मंडळींनी मला दिलं आणि मी पुन्हा एकदा नवीन गृहपाठ केला, नवीन उजळणी केली, माझं चिंतन मी एकदा पुन्हा एकदा घुसळलं आणि तुमच्या पुरता दिलेल्या वेळेत मांडण्याचा मी प्रयत्न केला. इतक्या प्रेमानं तुम्ही ऐकलं, ते त्यांनी संधी दिली म्हणून उत्तम नियोजनाचे 1000 पैकी 1000 मार्क त्रिमितीला द्यावेत. इतक्या प्रकारचं उत्तम संयोजन, इतके छान श्रोते, ऐकणारे बाहेर अनेक आहेत, श्रोते कमी असतात. कानाचं श्रवण होतं तेव्हाच की जेव्हा डोळ्याची दृष्टी होते. मित्र हो, डोळ्याची दृष्टी करणाऱ्या उद्याच्या गरुडांना, बीजात दडलेल्या वटवृक्षांना, अमृताच्या रोपांना मी हार्दिक शुभेच्छा तर दिलेलीच आहे, पण कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या मला आवडलेल्या एका कवितेनं मी माझ्या बोलण्याचा समारोप करणार आहे. मी तर असं म्हणेन, या ठिकाणी जे बसलेले सगळे उत्साही आणि गतिमान वृत्तीचे असे जे सगळे जीवनयात्री आहेत, त्यांनी ही कविता स्फूर्तिगीत म्हणून कोरून ठेवावं. ही कविता, आणि मुद्दामून ती कविता मी वाचणार आहे. आणि मग परवाचं स्वप्न जे सत्यात रूपांतरित होणार आहे, ज्याची तयारी करायला आजच्या रविवारच्या सकाळी बिया पेरायला तुम्ही आलात. आणि मग बघा, मी तुम्हाला सांगतोय, उगीच बोलत नाही किंवा मी तुम्हाला काहीतरी उगाच हवेत ठेवत नाही. तुम्ही जे मी आता म्हंटल ना, एक एक क्षण जागेपणाने जगणं, वेळेची नदी पायावरून जाताना आधीच प्रत्येक थेंब जगण्यासाठी जागा होणं, पैशाचा अर्थ करणं आणि समाज नारायणावर लक्ष्मीची पूजा करणं, हे ज्याला ज्याला साधेल ना, बघा काही समस्या निर्माण होणारच नाहीत आणि असलेल्या सुटतील. हे कुठल्या तरी बाबांनी दिलेल्या मंत्राचा उतारा नाही, हे सत्य आहे, हे विज्ञान आहे. याचं कारण गती असेल तरच प्रगती असते. मित्र हो, कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज कोलंबसाच्या तोंडून आपल्या नाविक मित्रांना काय म्हणतात ते ऐका. आणि तुम्ही सगळे त्रिमितीचे, आणि त्या त्रिमितीच्या जहाजातला मी पण एक मुसाफिर. कोलंबसाचं काय ऐकतोय नीट ऐका. काय म्हणतोय कोलंबस? चला उभा राहा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, चला उभा राहा शुभ्र शिडेती गर्वाने वरती, कथा या खुळ्या सागराला. त्याच्या आधीच्या ओळी खूप महत्वाच्या आहेत, त्या मी आधी घेतो. काही जण जीवनापासून मागे जातात ना, काही ना छोट्या छोट्या गोष्टींनी निराशा येते ना, हा की माझं कसं होणार, मला काय होणार, माझ्या जीवनात का, माझ्या राशीला साडेसाती का, किती लोक बघतात. काय म्हणतात कुसुमाग्रज ऐका. सगळी कविता म्हणत नाही कारण मोठी आहे, पण आज तुमच्या समोर मला ती छेडायची आहे. काय सागरी तारू लोटले परताया मागे. अर्थ कळला ना? समुद्रात जहाज लोटले ते मागे येण्यासाठी का? काय सागरी तारू लोटले परताया मागे, असे का हा आपुला बाणा, त्याहून घेऊ जळी समाधी सुखे, कशासाठी जपावे पराभूत प्राणा. आणि पुढे ऐका मित्रांनो, तुम्ही ज्या सोसायटीत, चाळीत, वाड्यात राहता ना, त्यांना प्रेमाने ही ओळ समजावून सांगा. कोट्यावधी जगती जीवाणू, जीवाणू म्हणजे किडे. तुम्ही जर बंद डबा उघडलात ना, ठपकन तांदळाचा, गव्हाचा, आतमध्ये पण तुम्हाला काळे काळे किडे दिसतात, तेही जगतात ना. आपण तसं जगायचंय का? कोट्यावधी जगती जीवाणू जगती अनमरती. आणि पुढची ओळ काय? जशी की गवताची पाती. पण आम्ही कसे आहोत त्रिमितीचे? नाविका आम्ही, परंतु फिरतो सात नभांखाली. क्या बात है. अंगात थरार येतो की नाही? नाविका आम्ही परंतु फिरतो सात नभांखाली. आणि पुढची ओळ अप्रतिम आहे हो, निर्मितो नवक्षितिजे पुढती. या एका ओळीवर केवढं बोलता येईल, पण बोलणार नाहीये. निर्मितो नवक्षितिजे पुढती. एक लक्षात घ्या, इथून मला ते क्षितिज दिसतंय, पण तिथे संपलंय का? तिकडे गेलं तर काय होईल? पुढचं क्षितिज. हो ना? मग वाटचाल करा की क्षितिज नवीन निर्माण होईल.
आणि मग आपण काय म्हणतोय मित्रांना, चला उभारा शुभ्र शिडेती गर्वाने वरती. आणि या खुळ्या समुद्राला काय सांगा, कथा या खुळ्या सागराला. आणि पुढची ओळ सगळ्यांना माहिती आहे. ही पुढची ओळ आज मी तुम्हाला सप्रेम देतोय. जीवनाच्या समुद्राला काय सांगायचंय? अनंत अमुची ध्येया सक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पांभरा. अरे सागरा, तू असशील विशाल, पण राजा तुला तरी किनारा आहे, पण आमच्या स्वप्नांना, ध्येयाच्या आसक्तीला, कर्तृत्वाच्या बळाला किनाराच नाही. असे आम्ही अथांग आहोत, असे आम्ही अथांग आहोत. अशा अथांग सागराची जिद्द माझ्या समोरच्या कणाकणात, रक्ताच्या संवेदनांच्या आतल्या गाभाऱ्यात तेवती राहो. आणि तुमची दिवाळी ही 4 दिवसाची न राहता तुका म्हणे आम्हा नित्य दीपवाळी अशी कर्तृत्वातून साजरी हो, अशी शुभेच्छा देतो. आणि आता खरंच थांबतो. नमस्कार.